शुभेच्छा देते.
ओम शांती. सर्व बहिणींना नमस्कार. जरा सगळ्यांची क्षमा मागतो. आज दिवाळीच्या लक्ष्मीपूजनचा कार्यक्रम, तालुक्यातून अनेक कार्यकर्ते मला भेटायला आले होते सूतगिरणीवर आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये लोक असल्यामुळं त्यांना सूट देणं अवघड होतं आणि त्यातून या कार्यक्रमाला देखील येणं फार माझी इच्छा होती, पण तो कार्यक्रम आवरून मी इथं आलो, त्यामुळे वेळ झाला. त्यामुळे बहीणजींची आणि आपल्या सर्वांची क्षमा मागतो. आपलं हे जो परिवार आहे ओम शांती, त्या सर्व परिवारांनी आपल्या संपूर्ण देशामध्ये, गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये अतिशय आनंद आनंद निर्माण केला. जो समाजामध्ये सामान्य माणूस आहे त्याचे विचार आचार चांगले राहिले पाहिजेत, समाजामध्ये त्यांनी आदरानं वागलं पाहिजे. आणि जो आपला आत्मा आहे त्या आत्मा हा समाजाला देण्याचं, घेण्याचा विचार करण्याचं, जो आपल्या आत्म्यातून आपण जे विचार करतो तो त्या अनुषंगानं परमेश्वराने आपल्याला जी ताकद दिल्या, शक्ती दिल्या, त्या शक्तीचा उपयोग अतिशय चांगला झाला पाहिजे, चांगले विचार आपले निर्माण झाले पाहिजेत. ही भूमिका आपण सर्वांनी घेण्यासाठी यासाठी या आपल्या सर्व बहिणीची प्रयत्न करतायत. निस्वार्थीपणानं, पूर्ण ताकदीनं, पूर्ण शक्तीनं आपल्या लोकांसाठी त्यांचं कष्ट फार मोलाचे आहे. मी 40 वर्षापासून या ओम शांतीच्या कार्यशाळेमध्ये मी आहे. आज जवळजवळ शिरोळमध्ये आमच्या बहीणजींनी फार मोठं तिथं विद्यालय बांधलेलं आहे, त्याच्यामध्ये आम्ही फार मोठं योगदान आमचं आहे. मी पूर्णपणे सातत्यानं प्रत्येक कार्यक्रमाला शिरोळमध्ये मी सातत्यानं आहेत आणि त्यामुळे तुमच्या सर्वांची कृपा, या कृपेमुळेच जवळजवळ 40 वर्ष मी सातत्यानं आपल्या या कार्यशाळेमध्ये येत असल्यामुळं मला माझा आमदारकीची संधी मला मिळाली. आपल्या सर्वांचं प्रेम त्याच्यामध्ये, मी त्यामुळं सर्वांचं याच्यामध्ये माझं लक्ष आहे. प्रत्येक कार्यक्रमाला जिथं मला बोलवलं जातं तिथं बहीणजी मी नेहमी जातो आणि पूर्णपणे आपल्या सर्वांच्या विचारावर, आपल्या सर्वांच्या श्रद्धेवर ही आपण सातत्यानं जे शक्य ते मदत करण्याचा, लोकांपर्यंत पोचण्याचा माझा प्रयत्न आहे. आज माउंट आबूला मी 3 ते 4 दिवस गेलो होतो. आमचे सर्व कार्यकर्ते मंडळी, आम्ही सर्व बहिणजींनी आम्हाला पाठवलं तिथं, त्याही स्वतः आल्या. 4 दिवस कार्यशाळा आमची तिथं होती. आम्हाला फार मोठा आनंद झाला. अतिशय अप्रतिम अशा पद्धतीचं आम्हाला तिथं विचार ऐकायला मिळाले, कार्यक्रम ऐकायला मिळाले. नुसतंच आपलं वेगवेगळ्या पद्धतीच्या विकासाच्या कामासाठी, आपल्याला डेव्हलप होण्यासाठी आज देशातले, जगातले अनेक मंडळी, विद्वान मंडळी आपल्या तिथे येतात आणि त्यामुळं आपल्याला त्यांचे विचार ऐकल्यामुळं आपल्या जीवनामध्ये देखील काय करावं, आपलं जीवन कसं समृद्ध करावं याही गोष्टीचा विचार तिथं दिला जातो. आणि म्हणून सर्वांनी याच्यामध्ये आज मला वाटतंय पूर्वी फार लोक कमी यायचे, आज मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या या विद्यालयामध्ये फार मोठ्या प्रमाणात लोक येत आहेत. अनेक गावागावामध्ये जातो. आज मला वाटतंय माझ्या मतदारसंघात अनेक गावामध्ये अशा पद्धती विद्यालय चालू केले. त्या विद्यालयाला लागेल ती मदत, काही इमारती काही लागत असेल तर आम्ही मला वाटतं इथं आम्ही इमारत देणार आहे आपल्या तळसंदेला. अनेक गावामध्ये आज जे शक्य आहे त्या त्या प्रत्येक गावामध्ये माझ्या फंडातून इमारत असतील, आपल्या विद्यालयाला काही मदत लागत असेल ती करण्याचा माझा प्रयत्न आहे. हे मोठं काम, हे मी परमेश्वराला एवढं प्रचंड ताकद देणारं निस्वार्थीपणाचं काम, आज समाजाला समृद्ध करणारं, समाजाची अंधश्रद्धा दूर करणारं, समाजाच्या विचारानं जाणारं, समाजाला चांगल्या विचाराच्या वळणावर नेणारं आपल्या विद्यालयामधून काम होतं. आणि त्यामुळं मला फार मोठा आनंद आहे, फार मोठा मला गौरव आहे. फार मोठा मी सुरुवातीपासून 40 वर्ष आपल्या ओम शांती विद्यालयामध्ये आणि आज ब्रह्माकुमारी विद्यालयामध्ये मी असतो, जातो, वेगवेगळ्या कार्यक्रमाला येतो. आणि जे दिदी आपण सांगाल त्या अनुषंगानं मी माझ्या मतदारसंघात असेल, मतदारसंघाच्या बाहेर असेल, जे शक्य आहे ते करायचा प्रयत्न करतो. शिरोळमध्ये आम्ही आमच्या या दिदी आहेत, आम्ही सातत्यानं जेवढं जेवढं शक्य आहे तेवढं तेवढं केलं आहे. अप्रतिम अशा पद्धती विद्यालय ब्रह्माकुमारी विद्यालय शिरोळमध्ये उभं राहिलेलं आहे. आणि तशाच पद्धतीचं तालुक्याच्या अनेक भागामध्ये उभं राहतंय. शिरोळच्या भागामध्ये आणि या तालुक्यात, हातकणंगले तालुक्यामध्ये देखील अनेक ठिकाणी अशा पद्धतीच्या विद्यालयाच्या शाखा चालू आहेत. अनेक आमच्या भगिनी, अनेक माझे बांधव त्याच्यामध्ये आत्मीयतेनं भाग घेतात, येतात, याचा फार मोठा आनंद मला आहे. आणि म्हणून त्या अनुषंगानं तुम्हा सर्वांना मी आजच्या दिवाळीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, शांती, आनंद मिळावा ही परमेश्वराची प्रार्थना करतो. आणि विश्व आपल्या ब्रह्माकुमारी विद्यालयाच्या माध्यमातून जे जे कार्यक्रम येतात, जे विचार येतात, जे प्रवचन होत आहे त्याच्यामध्ये तुम्ही सर्वांनी भाग घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सत्ता, संपत्ती, पैशापेक्षा हे फार महत्त्वाचं आहे. आनंद ह्याच्यामध्ये मिळतो, पैशामध्ये आनंद नाही, श्रीमंतीमध्ये नाही.
फार मोठ्या प्रमाणात या विचाराच्या माध्यमातून जीवन आहे ते समृद्ध होत आहे. आणि समृद्ध जीवन करायचं असेल, आपलं कुटुंब सुखी समृद्ध करायचं असेल, आज आपण विश्वविद्यालयाच्या या माध्यमातून, ओम शांतीच्या माध्यमातून आपण पुढे गेलो पाहिजे. ही भूमिका आपण सर्वांनी स्वीकारलेली आहे, स्वीकारत राहूया आणि पुढे जाऊया एवढं सांगतो. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय भारत.